चला, सगळे तयार आहेत? ओके, आता स्वागत करूया बाळकृष्णाचं. सगळ्यांनी सांभाळून दहीहंडी फोडायची आहे. आम्ही सगळे शिक्षक आहोत इथे तुम्हाला सांभाळायला, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, करा सुरुवात.
वा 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 देवधर, काय छान सुगंध सुटलाय. पालक सूप आज. बाय the way, तुमची मुलगी कृष्ण म्हणून आली आहे. काय गोड दिसते हो. हो, दहीहंडी फोडणार आहे म्हणे ती. काय? मी आलोच जरा. राकेश, लक्ष दे जरा.
Muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शाळेमध्ये दहीहंडीची स्पर्धा असते आणि त्यासाठी आयोजन केलेलं असतं. काही मुलं यामध्ये पार्टिसिपेट करणार असतात आणि जेव्हा काही मुलं यामध्ये भाग घेतात त्यामध्ये असते ती म्हणजे कृष्णा ही भूमिका साकारणारी आरोही. आरोही जी आहे ती आता पुढे येते. आरोही जी आहे ती जेव्हा आता पुढे येते तेव्हा मात्र सगळीजणं टाळ्या वाजवू लागतात. एकच जयघोष होतो. सगळीजणं जेव्हा आरोहीचं welcome करतात तेव्हा मात्र आता आरोही खूपच जास्त खुश असते. सगळं काही आता आरोहीच्या मनाप्रमाणे होत असतं, त्यामुळे आरोहीचा आनंद हा द्विगुणित असतो. आता आरोहीला मटकी फोडायची असते, त्यासाठी आरोही जी आहे ती पूर्णपणे तयार असते. आरोही आता बघते तर काय, सगळी मांडणी ही व्यवस्थितरित्या झालेली असते. दुसरीकडे मात्र अक्षय हा किचनमध्ये काम करत असतो. तेवढ्यातच तिथे आता मॅनेजर येतात आणि सांगतात की तुमची मुलगी तर आज छान कृष्णा बनली आहे. आणि हे जेव्हा आता समजतं अक्षयला तेव्हा अक्षय सगळं काम वगैरे सोडतो आणि धावत बाहेर जातो. इकडे मात्र आता मुलं जी आहेत ती एकावर एक थर लावत असतात, तर दुसरीकडे मात्र जी कृष्णा म्हणजेच आरोही जी असते ती मात्र आता वर चढलेली असते. तर दुसरीकडे मात्र काही झालं तरी आरोहीला ती हंडी फोडायची असते आणि त्यासाठी आरोहीचे हे सगळे प्रयत्न सुरू असतात. आरोही आता वरच्या थराला जाऊन पोहोचलेली असते आणि त्याच वेळेला आता ती नारळ काढते आणि ती मटकीसुद्धा फोडते. आता ज्या वेळेला हे सगळं होत असतं तेव्हा समोर रमा असते आणि त्याच वेळेला नेमका आता तिचा पाय घसरून ती पडणार इतक्यातच ती जोरात आई ग अशी हाक मारते. त्याबरोबर आता इथे असणाऱ्या रमाला ती हाक ऐकू येते. रमाने ती हाक ऐकल्याबरोबर लगेचच रमा पुढे सरसावते, कारण रमाला माहिती आहे की आपली मुलगी पडत आहे ते. तर दुसरीकडे अक्षयही तिथे आलेला असतो आणि अक्षय हे सगळं पाहतो. अक्षय जेव्हा आता हे सगळं पाहतो तेव्हा मात्र त्याला सुद्धा भीती वाटत असते. तर इथे असणारी रमा ही पुढे धावत जाते आणि तिने आता आरोहीला आपल्या झोळीतच पकडलेलं असतं. जी आरोही पडणार असते त्या आरोहीला तिनं व्यवस्थितपणे कॅच केलेलं असतं. त्यामुळे आरोही जी आहे ती एकदमच आता जवळ आलेली असते, ती म्हणजे रमाच्या कुशीत ती एकदम अशी विसावते. त्याच वेळेला अक्षय पुढे येतो आणि अक्षय रमा आणि त्यासोबत इथे असणाऱ्या या आरोहीला एकत्र पाहतो. तो म्हणत असतो की बाळा काही लागलं तर नाही ना, ठीक तर आहेस ना, असं बोलून तो आरोहीजवळ जातो. आरोही सांगत असते की मी माझ्या या आईच्या कुशीत मी सुरक्षित आहे, असं देखील आरोही आता अक्षयला सांगू लागते.
त्यावर अक्षय तिला आता खाली उतरवतो. खरं तर ना ती रमाच्या मिठीत असते, पण तिला हळूच तो खाली उतरवतो. त्याच वेळेला आता रमाच्या हाताला अक्षयचा स्पर्श होतो. रमाला आता एकदमच कसं तरी होतं. तर दुसरीकडे मात्र आता आरोहीला तो खाली उतरवायचा प्रयत्न करत असताना रमाकडे एकटक पाहत असतो. तो म्हणत असतो की मी माझ्या मुलीची काळजी व्यवस्थितपणे घेऊ शकतो, तुम्ही काळजी करू नका. आणि असं बोलून तो आता बघत असतो. तर काय, इकडे मात्र आता आरोही ही व्यवस्थित असते. त्याच वेळेला आता आरोही म्हणत असते की बाबा तुम्ही काळजी करू नका, मी आता ठीक आहे. त्याच वेळेला आता अक्षय थोडा चिडलेला असतो, कारण अक्षयला न सांगता या सख्यामध्ये या आरोहीने सहभाग घेतलेला असतो आणि हीच गोष्ट आता कुठेतरी न आवडण्यासारखी असते आणि म्हणूनच आता खूप जास्त वाईट जे आहे ते अक्षयला वाटत असतं. पण दुसरीकडे रमा, ही रमा आता शांत बसत नाही, कारण जी वेळ आज आरोहीवर आली, जर आरोही पडली असती तर खूप मोठं नुकसान झालं असतं हे सुद्धा रमाला माहिती होतं. किती काही झालं तरी ती तिची मुलगी आहे आणि त्या मुलीबद्दल तिला काळजी वाटत होती आणि म्हणूनच ती आता पुढे जाते आणि त्या टीचरना खूप जास्त ओरडते आणि म्हणत असते की तुम्हाला लक्ष देता येत नाही आहे का? लक्ष देता येत नसेल तर मला सहजपणे सांगा. तर दुसरीकडे मात्र रमा ही अक्षयला म्हणत असते की हे माझं कर्तव्य आहे आणि मी माझं कर्तव्य पार पाडलेलं आहे. कसलं कर्तव्य? तर दुसरीकडे मात्र रमा म्हणत असते की माझ्यावर या सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी होती, मी ही जबाबदारी दुसऱ्या कोणावर दिलेली होती आणि ज्या मॅडमकडे ही जबाबदारी दिलेली असते ना त्या मॅडमकडे आता ती धावत जाते आणि म्हणत असते की जर तुम्हाला हे कामाची जबाबदारी घ्यायची नव्हती तर तुम्ही मला तसं सांगायचं होतं. या सगळ्या गोष्टी ज्या काही झाल्यात ना तुमच्यामुळे, हे सगळं काही चुकीचं झालेलं आहे. जर आज त्या मुलीला काही झालं असतं तर मग त्यावर आता त्या टीचर सॉरी सॉरी म्हणत असतात, पण रमा खूप जास्त चिडलेली असते. रमा म्हणत असते मी आता नाही तुमचं सहन करून घेणार, मी आजच तुमच्याबद्दल अण्णासाहेबांना सांगणार, आता खूप झालं, मुलांची काळजी नाही काय नाही. तर दुसरीकडे ती म्हणत असते की सॉरी मॅडम, मला ना अचानक फोन आला ना त्यामुळे हे सगळं झालं. कामावर येताना फोन स्विच ऑफ करायचा एवढे सुद्धा मॅनर्स नाही आहेत का तुमच्याकडे? हे सुद्धा आता रमा रागवून चिडून बोलत असते. रमा आता हे सगळं काही बोलत असते ना तेव्हा मात्र आता तिथे आरोही येते. आरोहीमध्ये पडते आणि आता रमाला समजावते आणि म्हणत असते की प्लीज ना मॅडम, नको ना, त्या चांगल्या आहेत, त्यांचं लक्ष होतं पण माझा पाय घसरला, यामध्ये त्यांची काही चूक नाही असं बोलून ती आता त्या मॅडमची बाजू सावरून घ्यायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र आरोहीने समजवल्याबरोबर रमा मात्र शांत राहते, कारण आता आरोहीने तिला व्यवस्थितपणे समजूत घातलेली असते. म्हणजेच तिला हे सांगितलेलं असतं की बघ तू हे असं नको बोलूस, कारण आतापर्यंत या मॅडम खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ट्रीट करत आलेले आहेत, तर या मॅडमची नोकरी जाऊ नये हाच मेन उद्देश जो आहे तो इथे असणाऱ्या आरोहीचा असतो. आणि म्हणूनच आरोहीनं आता वेगळ्या व्यवस्थित पद्धतीने रमाला समजावलेलं असतं आणि जेव्हा रमाला ती समजावते ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त बरं जे आहे ते आता वाटू लागलेलं असतं. दुसरीकडे मात्र अक्षय जो आहे तो मात्र आता आरोही आणि त्याचसोबत अर्थावर भयंकर चिडलेला असतो, कारण या सगळ्या ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं नाही हे आधीच माहिती असताना सुद्धा या दोघींनीही यामध्ये भाग घेतलेला होता. मग या दोघींनाही ह्यामध्ये भाग घ्यायची काय गरज होती आणि या गोष्टी मला का सांगितल्या नाहीत हा सुद्धा मुख्य हेतू अक्षयला कळलेला नसतो. अक्षय अर्था आणि त्याचसोबत इथे असणाऱ्या आरोहीला घेतो आणि बाजूला जातो. तर त्यानंतर मात्र आरोही मुद्दामूनच ना अक्षयला मस्का लावत असते. अक्षयला म्हणत असते की बाबा मी कशी दिसते सांग ना. तर दुसरीकडे मात्र आता अक्षय जो आहे तो म्हणत असतो की उगाच ना तू मला मस्का लावू नकोस, मला माहिती आहे हे सगळं काही तू मुद्दाम मला विचारत आहेस ते. तर दुसरीकडे मात्र आता अर्था म्हणत असते की सॉरी काका, पण मीच या सख्यासाठी तिला तयार केलं.
असं जेव्हा आता ती सांगू लागते ना तेव्हा मात्र अक्षय म्हणत असतो, पण काय गरज आहे या सगळ्याची, मी तुम्हाला आधी देखील सांगितलं आहे आणि आता पण सांगते, नका करत जाऊ हे सगळं काही, असं देखील अक्षय म्हणतो. आता जर तू वरतून खाली पडली असतीस तर तुझं काय झालं असतं याचा तरी तू विचार केला होतास का? माझं काय झालं असतं? पण नाही, तुला या ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा होता आणि म्हणून तू हा भाग घेतलास आणि वर तू मलाही हे सगळ्याबद्दल काही सांगितलं नाहीस ना, याचा मला ना जास्त राग आलेला आहे, असं देखील आता अक्षय जो आहे आरोही आणि अर्थाला बोलत असतो. आणि त्यामुळेच आता जेव्हा तो दोघांनाही बोलतो ना तेव्हा मात्र आता दोघीही जणी शांतच असतात, कारण त्यांना माहिती झालेलं असतं की आपली चूक झालेली आहे. अक्षयला आरोहीशिवाय कोणीच नाही आहे, म्हणूनच तो आरोहीची खूप जास्त काळजी घेत असतो. आरोही म्हणजे आता त्याच्या जीवाचा तुकडाच जणू झालेला असतो आणि म्हणूनच त्याला असं वाटत असतं की नाही, आरोहीला आपण सांभाळायला हवं, आरोहीची काळजी घ्यायला हवी, म्हणूनच आरोहीला चार शब्द तो सुनावतो आणि नेक्स्ट टाइम असं काही करायचं नाही. आज जर तिथं कोणीच नसलं असतं तर आज तुझं काय झालं असतं याचा विचार सुद्धा तू करायला हवा होतास, असं देखील अक्षय जो आहे तो आता तिथे असणाऱ्या आरोहीला बोलत असतो. आरोही मात्र शांत असते आणि अक्षयला सॉरी म्हणते. अक्षय म्हणतो, मला सॉरीची अपेक्षा नाहीच आहे, मी फक्त तुला समजावतोय, हे सगळं करून काय मिळणार होतं तुला. दुसरीकडे मात्र अक्षय जो आहे तो आरोही आणि अर्थाला घेऊन जातो. जेव्हा तो तिथून घेऊन जातो तेव्हा मात्र आरोहीच्या पायातलं पैंजण जे आहे ते तिथेच पडतं. जेव्हा आरोहीच्या पायातलं पैंजण तिथे पडतं तेव्हा मात्र आता रमाला ते पैंजण भेटतं. रमा जी आहे ते पैंजण हातात घेते आणि रमा आता विचार करते, अरेच्छा, माझ्या मुलीची ही पैंजण आहे आणि असं बोलून ते पैंजण तिनं आता हातात घेतलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र ती आता त्या पैंजणकडे एकटक पाहत असते, कारण तिच्यासाठी तिच्या मुलीची ही आठवण असते. तर दुसरीकडे मात्र आता जी इरावती असते ना तिने त्या मुलीला कॉल केलेला असतो आणि तिला ती सगळं काही समजावून सांगत असते आणि म्हणत असते की बघ, मी तुला एक फोटो पाठवला आहे, या मुलाला तुला प्रेमाच्या जाळ्यात ओढायचंय, त्याची एक मुलगी आहे, तिच्या मनात जर घर केलंस ना तर सगळं जिंकलंस म्हणून समज, असं देखील आता म्हटलेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा सांगण्यात येतात ना तेव्हा मात्र आता इकडे असणारी ती मुलगी म्हणजे जी मुलगी हिनं अपॉइंट केली आहे ती म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही म्हणाल ना तसं मी सगळं काम करायला तयार आहे. आणि त्यामुळेच आता इरावती खूप जास्त खुश असते. तिला काही झालं तरी अक्षय आणि रमाला एकत्र येऊ द्यायचं नसतं आणि त्यासाठी तिने त्या मुलीला आता अपॉइंट करायचं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र इरावतीने सगळं प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्या मुलीला घरात बोलवायचं, पण ती मुलगी म्हणजेच आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपण असं दाखवायचं की माझ्या मावशीच्या मैत्रिणीची मुलगी आहे आणि आपण हे सगळं मॅटर केल्यानंतर आपल्याला सगळं सहजपणे मिळणार आहे, म्हणजेच अक्षयच्या आयुष्यात रमा तर काही येणार नाही. तर दुसरीकडे मात्र आरोही आणि अर्था घरात बोलत असतात. दोघी जण ठरवतात की बाबांचं आता ऐकायला हवं, बाबा आपल्यावर खूप जास्त नाराज झाला होता हे सुद्धा आता दोघींना कळून चुकलेलं असतं. अर्था आणि आरोही बोलत असतानाच त्यांच्या घरात एक गुंड येतो आणि तो गुंड जो आहे तो मात्र आता आरोहीला पुन्हा एकदा पळवून घेऊन जायचा प्रयत्न करत असतो. अर्था मात्र ओरडत असते, सोडा तिला, सोडा तिला अशी एकच कांगावा करत असते. पण तेवढ्यातच तिथं आता इरावतीने जी मुलगी बोलवलेली असते ना ती मुलगी तिथं आलेली असते आणि तिनं आता त्या गुंडाला चांगलीच मारहाण केलेली असते. हा इरावतीचा एक प्लॅन असतो की त्या मुलीला घरात कशी एंटर करायची, त्यासाठी हे सगळं केलेलं असतं.
त्यानंतर आता तो गुंड तर निघून जातो. तर तेवढ्यातच तिथं अक्षय येतो आणि अक्षय जो आहे तो आता म्हणू लागतो की काय चाललंय हे आणि हो तुम्ही कोण? त्यावर आता ती म्हणत असते की अहो इथे एक ना गुंड आला होता आणि तो गुंड ना आतमध्ये शिरला होता, म्हणूनच त्या गुंडाला मी हकलवून दिलं असं देखील आता ती सांगू लागते. मी तुमच्या इरावती मावशी आहे ना त्यांच्या फ्रेंडची मुलगी आहे, मी बघितलं तो ना हल्ला करत होता, मग मलाच कसं तरी वाटलं म्हणूनच ना मी जे आहे ना ते इथं आली आणि इथे येऊन ना मी या दोघींना वाचवलं. तर दुसरीकडे अक्षय जो आहे तो तिला आता म्हणत असतो की बरं झालं तुम्ही आलात आणि तिला वाचवलं, thank you हा त्यासाठी. त्याच वेळेला आता ती तिची ओळख करून देत असते आणि अक्षय समोर मुद्दामून हात समोर करते, म्हणजेच तिला असं वाटत असतं की अक्षय समोर जरा पुढे पुढे केलं तर अक्षय जो आहे तो आपला होऊ शकतो आणि त्यासाठी तिचे जे प्रयत्न आहेत ते आता सुरू असतात. पण इथे अक्षयही तेवढाच हुशार असतो. अक्षयला माहिती असतं की आपण कोणाशी जवळीक करायची नाही. तो म्हणत असतो की बरं ठीक आहे. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की मलाच मावशीने सांगितलं आहे की इथे मुलांना सांभाळण्याची गरज आहे केअरटेकरची आणि म्हणूनच मी आलेली आहे, मी सांभाळू शकते मुलांना आणि मला या व्यवस्थितपणे सगळ्या जबाबदाऱ्या घेता येतात असं देखील आता ती म्हणत असते. तर त्यावर हे सगळं काही ती म्हटल्यावर अक्षय जो आहे तो आधी विचार करतो आणि मग बोलतो की ठीक आहे, तुम्ही सांभाळणार असाल तर योग्यच आहे, पण आहे ना मला माझ्या मुलीच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या तर बघाव्याच लागतात असं देखील अक्षय जो आहे तो आता सांगू लागतो. तर अक्षयने आता त्या मुलीला त्या कामावर ठेवून घेतलेलं असतं. खरं तर अक्षयच्या मनात ती मुलगी कुठेही नसते आणि त्याचसोबत दुसरीकडे रमाचं आयुष्य आता एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचलेलं असतं. म्हणजेच तिने आता ठरवलेलं तर असतं की या आयुष्यात आपण पुढे जायचं, म्हणजेच तिच्या डोक्यात आता वेगवेगळ्या कल्पना सुरू असतात की आपण या सगळ्यामध्ये अडकून बसलायचं नाही. पण त्याच वेळेला आता तिचं आयुष्य या वळणावर येऊन पोहोचलेलं असतं की तिने आता ज्या वेळेला साईसोबत लग्न करायला होकार दिलाय आणि त्याच वेळेला नेमकी तिच्या आयुष्यात तिची मुलगी अक्षय हे दोघंही जण आलेली आहेत आणि त्यामुळे आता कुठेतरी जी आहे ती मनातून ना ती एकदम अशी रिकामी झालेली आहे. ती जेव्हा तिच्या मुलीच्या आठवणींमध्ये हरवून जाते ना तेव्हा मात्र तिला कशाचंही भान राहत नाही, अगदी कशाचं म्हणजे कशाचंच नाही. ती फक्त एकटक जी आहे ती पाहत राहते आणि त्याच वेळेला आता तिला हे देखील लक्षात येतं की आपल्या वर्तमानात आपल्याला जी कोणी मदत केलेली आहे तो साई आहे. म्हणजेच मी जेव्हा अडचणीत होती तेव्हा साई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. साईने माझ्यासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, पण मी काय करते, मी हे चुकीचं तर करत नाही ना. साईने मला हे जे काही गिफ्ट दिलंय त्या गिफ्टकडे न जाता माझी नजर या पैंजणकडेच जाते, माझंच मला कळत नाही असं देखील ती आता मनात बोलत असते. त्याच वेळेला मात्र आता तिला समजतच नसतं की काय करावं. ती आता खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेली असते. त्या पैंजण हातात घेते आणि ती म्हणत असते की मी माझं आयुष्य कोणतं निवडू, म्हणजेच वर्तमानात मी साईला निवडू की आता कुठे इतक्या वर्षानंतर मी ज्या क्षणाची वाट बघत होती, मी माझ्या मुलीला सोडून आली होती आणि आज ती मुलगी माझ्यासमोर येऊन उभी आहे, माझी आरोही, आणि ती मला आई म्हणून हाकही मारते, पण मी काय करू या सगळ्यामध्ये असं बोलून ती आता खूप जास्त डिस्टर्ब झालेली असते आणि तिला आता फक्त आणि फक्त एकच गोष्ट आठवत असते, ती म्हणजे आपली असणारी मुलगी. आपल्या मुलीच्या बाबतीत जे काही झालं आहे ते कुठेतरी विचित्र पद्धतीने घडलं आहे, पण तरीसुद्धा आपण कोणाची निवड करायची हा मोठा प्रश्न असतोच तिच्यासमोर. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अक्षय किचनमध्ये काम करत असतो, तेवढ्यातच तिथं आता रमा गेलेली असते आणि रमा तिथे जाऊन अक्षयला म्हणत असते की सर मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे, मला ना माझ्या मुलीसोबत थोडा वेळ घालवायचा आहे, तर तुमची परवानगी आहे का या सगळ्याला?
अक्षयने परवानगी दिलेली असते. अक्षय गाडीवर बसून आता आरोहीसोबत चाललेला असतो. पण त्याच वेळेला मात्र आता तिथे रमा येते आणि रमा सांगते की माझी गाडी आहे, आपण माझ्या गाडीने जाऊ शकतो. असं जेव्हा आता रमा म्हणते तेव्हा मात्र आता अक्षय जो आहे तो बघत राहतो. तर दुसरीकडे आरोही ही आता म्हणत असते की मी तर तयार आहे, मला तुमच्या गाडीने यायचं आहे. आणि असं बोलून आता दोघीही जणी ज्या आहेत त्या आता ठरवतात आणि लगेच त्या गाडीमध्ये जायचं ठरवतात. तर आरोही आणि रमाला एकत्र वेळ घालवायला हवा यासाठी अक्षयने तर परवानगी दिलेली असते. अक्षय जो आहे तो या सगळ्यासाठी मनापासून तयार झालेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता आरोही आणि रमा या दोघीही जणी जाऊन बसतात. तर आरोही जी आहे ती आता मांडीवर रमाच्या जाऊन बसलेली असते. तर अक्षय विचार करतो, मी आता काही ह्यांचा ड्रायव्हर म्हणून ह्यांच्या मागे फिरायचं आहे का, काही चाललंय काय रे देवा? आणि असं बोलून तरीसुद्धा तो आता आतमध्ये जाऊन बसतो. तो जेव्हा आतमध्ये जाऊन बसतो तेव्हा मात्र आता सीट बेल्ट लावायचं आहे का रे बापा असं आता मुद्दामूनच ती विचारते. जेव्हा आता आरोही हे विचारते तेव्हा मात्र आता जो अक्षय असतो तो म्हणत असतो की काय प्रत्येक गोष्ट सांगायची का, करा ना करा. आणि असं बोलून तो आता तिला सांगत असतो आणि तिला म्हणत असतो की असं हे सीट बेल्ट लावायचं, प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी सांगायला हव्यात का, असं बोलून तो आता तिच्यावर चिडत असतो. तर दुसरीकडे मात्र आता चिडलेल्या अक्षयला शांत कसं करायचं हे सुद्धा इथे असणाऱ्या या आरोहीला माहिती असतं. आरोही आता अक्षयला म्हणत असते, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आता या निमित्ताने आरोही या दोघांसोबतही बाहेर तर निघत असते. पण आता आरोहीमुळे रमा अक्षयमधील झालेला गैरसमज कशा पद्धतीने दूर होतो, रमा आपलं मन अक्षयसमोर व्यक्त करते का आणि अक्षय सुद्धा भूतकाळात घडलेल्या घटना रमाला सांगतो का, हे सुद्धा पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.